नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी कलिंगडाचं ज्यूस बनवूया. तर इथे बघा मी असं कलिंगड छानपैकी कट करायला घेतलं आहे. मी कट करत नाही आहे, माझा मुलगा कट करतोय आणि त्याचं जे कलिंगडचं कटिंग स्किल आहे ना ते खूपच छान आहे. पण बऱ्याच वेळा आमच्या घरी पण फ्रूट्स जे आम्ही कट करतो ना तर ते तोच करतो, कारण त्याला फ्रूट्स कट करायला पण खूप आवडतात आणि त्याचं प्रेझेंटेशन करायला पण खूप आवडतं. तर इथे असं त्याने कलिंगड कट केलं आहे. आता पुढचं कटिंग करतोय तो बघा. आणि इथे अचानक मी रेकॉर्ड करता करता एक पक्षी आला आहे आणि त्याचा आवाज पण किती छान आहे तो बघा. तशा आजूबाजूला खूप पक्षी आहेत इथे. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. किती जवळून ओरडतोय तो. तर असं आमचं कलिंगडाचं कटिंग झालेलं आहे आणि पक्षी येतो एकदम बारीवरच येऊन बसलाय, मी जिथे रेकॉर्डिंग करते तिथे, तर माफ करा. तर इथे असं आपलं कलिंगड छानपैकी कट झालं आहे, प्लेटमध्ये आपण घेतले काढून. आणि तसाही तो उन्हातून मुलगा आलेला तर म्हणाला चल आता ज्यूसच बनवू ह्याचा. तर मग ज्यूस पण तुम्हाला दाखवला आहे मी ते. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कलिंगड टाकून घेतलं, थोडंसं मीठ टाकलं, साखर टाकली आणि इथे कलिंगड टाकलं, त्याच्या बिया काढून घेतल्या आणि मिक्सरवर फिरवून घेतलं आणि छानपैकी गाळणीने गाळून घेतलं बघा. असा ज्यूस काढून घ्यायचा त्याच्या बाजूला. आणि इथे ग्लासमध्ये मी आईस क्यूब टाकले, थोडेसे कलिंगडचे तुकडे टाकलेत आणि वरून मी ज्यूस ओतला आहे बघा ग्लासमध्ये. आणि गार्निशसाठी सुद्धा थोडंसं कलिंगड वापरलं आहे. तर इथे असं आपलं कलिंगडाचं ज्यूस तयार झालं आहे. धन्यवाद.